राज्यातील नगर परिषद निवडणुकीसाठी आज मतदान पार पडलंय. मात्र मतदारांना निकालासाठी थेट एकवीस डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मतदारांनी ईव्हीएम मध्ये दिलेली मतं सुरक्षित राहतील का, त्यामध्ये कोणताही फेरफार होणार नाही ना बदल होईल, नागरिकांच्या मनात याबद्दल शंका आहे. ईव्हीएम मध्ये असलेल्या अडचणी आणि त्यात बदल केला तर काय फायदा होऊ शकतो, याबाबत संगणक शास्त्रज्ञ Madhav Deshpande यांनी थेट डेमोज दाखवला. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी Akshay Badve यांनी, पाहूया.
राज्यातल्या सगळ्याच नगर परिषदांचे निकाल आता एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहेत.
तारीख आहे दोन आणि एकवीस तारखेला निकाल, म्हणजे मध्यात वीस दिवसांचं अंतर आहे, कारण आजचा दिवसही मोजला पाहिजे त्याच्यात.
चार ते पाच ब्रेकिंग घेतल्या, ते एकच आवाज वाटतोय आता तुम्ही बोला.
वीस दिवसांमध्ये ई व्ही एममध्ये मतं सुरक्षित राहतात का, म्हणजे मतं राहतात हे नक्की, सुरक्षित राहतात की नाही मला माहिती नाही, कारण दरवेळी मतांची संख्या, टक्केवारी, आता हल्ली संख्या नाही, आता टक्केवारीत बोलतात, तर टक्केवारी वाढते दरवेळी, त्यामुळे बहुतेक ई व्ही एम वीत असावं असं मला वाटतंय.
पाच ब्रेकिंग तर घेतलं, येडे लोक.
मतांना जन्म देतात नवे नवे. हे बघा, आता इथे मतदार आला, त्यांनी बॅलेट युनिटवरती द-, ॲपल दाबलं, ॲपल गेलं कंट्रोल युनिटकडे, control unit म्हणालं मला ॲपल कळलं, त्यांनी मेमरी लोकेशन वनमध्ये ॲपल सेव्ह केलं, व्ही व्ही पॅटला सांगितलं ॲपल छाप, त्यांनी ॲपल छापलं, पण सांगताना सांगितलं की मी ॲपल छापलंय, तू बनाना सेव्ह कर. हे तो सांगत नाहीये किंवा सांगतोय याचा कुठलाही पुरावा आपल्याकडे नाही. याच्याऐवजी जी मी म्हटलं तशी सोपी क ही काय होती की ballot unit आला, बटन दाबलं, ॲपलचं बटन दाबलं, ॲपलचं सिग्नल दोन्हीकडे गेला, कंट्रोल युनिटकडे गेला आणि व्ही व्ही पॅटकडे गेला, व्ही व्ही पॅटने ॲपल छापलं, स्लिप बघितली मतदारांनी आणि झालं. जर याला एक्स्ट्रा डेटा असेल, डेट, टाईम, नंबर आणि एन अशा जर चार फायली एक्स्ट्रा असतील एस एल यूमध्ये, असतीलच अस आहेत की नाही हे माहिती नाही, कारण कधीच कोणालाच एस एल यू तपासायला दिलं गेलं नाही आहे. परंतु नाही असं म्हणण्याचं कारण असण्याचं कारण नाही, कारण कोणीच बघितलं नाही आहे. जर ह्या फाईल असतील आणि प्रोग्रॅम, पुन्हा प्रोग्रॅम बदलावा लागत नाही, व्ही व्ही पॅटचा प्रोग्रॅम असाच लिहिला गेला आहे की ह्या दिवशी ह्या वेळेनंतर दर तीन मतांनंतर या नंबरला एक मत टाक. आता ह्या जर फाईल आल्या तर तो तसं वागणार नाही, तर जशी मतं आली तशी देणार. असं जर असेल तर मतांचं मॅनिप्युलेशन होऊ शकतं.
कॅमेरामन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.